नमस्कार, आपलं स्वागत आहे Sonali's Travel Trailsवर, जिथं प्रत्येक प्रवास निसर्गाशी आणि इतिहासाशी जोडलेला आहे. चला, आजच्या प्रवासात पाहूया निसर्गाच्या कुशीत दडलेलं एक अप्रतिम ठिकाण, Mastani Talav. दिवेघाटाच्या पायथ्याशी Wadki गावाजवळ वसलेला हा तलाव जणू निसर्गाचा आरसा आहे. बाजीराव मस्तानी यांच्या प्रेमकथेचं साक्षीदार असलेलं हे जलाशय आजही तितकंच मोहक आहे. शांत पाणी, झाडांची दाटी, पक्ष्यांचा किलबिलाट आणि हवेत दरवळणारा मातीचा सुगंध, या सगळ्यामुळे इथे पोचताच मन अगदी निवांत होतं. पुण्यापासून अवघं काही किलोमीटर अंतरावर, पण तरीही शहराच्या गोंगाटापासून पूर्ण वेगळं असं हे ठिकाण. इथं वेळ मंदावतो आणि मन निसर्गाशी संवाद साधायला लागतं. तलावाच्या काठावर उभं आहे एक छोटंसं पण अतिशय सुंदर श्री गणेशाचं मंदिर. शांत पाण्याकडे पाहत बाप्पांचं दर्शन घेताना मनात एक प्रसन्नतेची लहर पसरते. थोडं पुढं गेलं की दिसतात जुन्या चिंचेची झाडं. त्यांच्या सावलीत बसून वाहणाऱ्या वाऱ्याची झुळूक मनाला स्पर्शून जाते. गर्द झाडीतून थोडंसं पुढं गेलं की दिसतं पवित्र शिवमंदिर. दगडी बांधणीचं जुन्या काळाची आठवण करून देणारं. झाडांची गर्द सावली, वाऱ्याची मंद झुळूक, सभोवतीचे हिरवेगार शेत आणि मंदिरातील घंटानाद एक अद्भुत वातावरण निर्माण करतो. हे ठिकाण फक्त एक मंदिर नाही, तर निसर्गाच्या सानिध्यातील एक आध्यात्मिक अनुभव आहे. झाडांमधून वळण घेणारी एक सुंदर पायवाट हळूहळू तलावाच्या काठाकडे नेते. त्या पायवाटेने चालताना पाण्याच्या हलक्या झुळका आणि पानांची सळसळ मनाला थांबायला भाग पाडते. तलावाचे बांधकाम दगडी असल्यामुळे आजही ते अत्यंत मजबूत आणि देखणे दिसते.
दगडी पायऱ्यांवर बसून दिसणारा तलावाचा शांत नजारा मनाला भिडणारा आहे. तलावाला गोलाकार फेरी मारताना ग्रामीण जीवनाचं साधं पण रम्य दर्शन घडतं. दुपारी सूर्यकिरण पाण्यावर चमकत असताना तलावाचं रूप आणखी मोहक दिसतं. तलावाभोवती चारा खात हंबरणारी गुरे वासरे, झाडांमधून वाहणारा मंद वारा, निसर्गातील वेगवेगळ्या प्रकारचे चिमुकले जीव, पक्ष्यांचा कलरव, आजूबाजूचे हिरवेगार शेतमळे, ही एक परिपूर्ण ग्रामीण शांतता आहे. विस्तीर्ण तलावाचं निळं पाणी आणि सभोवतालचा हिरवाईने नटलेला परिसर मनाला पुन्हा पुन्हा इथे यावंसं वाटायला लावतो. परत येताना रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाडांच्या रांगा जणू निसर्गाचा निरोप देत असतात. त्या वाटेवरच काही ठिकाणी दिसतात बोरांची झाडं, निसर्गाने दिलेला आंबटगोड रानमेवा. त्या चवीसह मस्तानी तलावाची आठवण मनात कायम राहते. ही होती एक छोटी सफर मस्तानी तलावाची. हा प्रवास इथे संपला असला तरी निसर्गाचा प्रवास कधीच संपत नाही. अशाच सुंदर ठिकाणांच्या भेटीसाठी Sonali's Travel Trailsला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या ठिकाणासह आणि नव्या प्रवासकथेसह.